मंडळी, सोशल मीडियाच्या झगमगाटात आपण रोज हजारो चेहरे पाहतो. काही चेहरे काळजाच्या अगदी जवळचे असतात. असाच एक चेहरा म्हणजे बीडचा ऊसतोड मजूर आणि रीलस्टार गणेश डोंगरे. ज्या कॅमेराने त्यांना प्रसिद्धी दिली, ज्या रील्सने त्यांना लाखो चाहत्यांचे प्रेम मिळवून दिले, त्याच कॅमेराच्या साक्षीने काळाने त्यांच्यावर झडप घातली. एका बाजूला पत्नी फेसबुकवरून लाईव्ह करत होती, हसत खेळत प्रेक्षकांशी गप्पा मारत होती आणि अवघ्या काही सेकंदामधूनच मागून ओरडण्याचा आवाज आला. कॅमेरा फिरला आणि जे दृश्य दिसलं त्याने अख्खा महाराष्ट्र हादरून गेला. ऊसाच्या ट्रॉली खाली दबून एका कष्टाळू बापाचा, एका प्रेमळ पतीचा आणि लाखो रसिक प्रेक्षकांच्या लाडक्या कलाकाराचा शेवट झाला. गणेश डोंगरे हे नाव आज सोशल मीडियावर कोणाला माहीत नाही असं होणार नाही. बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील डोंगरेवाडी हे त्यांचं छोटंसं गाव. घरात वृद्ध आई वडील, पत्नी अश्विनी आणि तीन चिमुकल्या मुली. घरात फक्त एक एकर कोरडवाहू शेती, त्यात संसाराचा गाडा हाकणे अशक्य होते. म्हणून गरिबीवर मात करण्यासाठी हे दाम्पत्य दरवर्षी ऊस तोडणीसाठी बाहेर पडायचं. पण ऊसतोड मजूर म्हटल्यावर आपल्या डोळ्यासमोर जे कष्टाचं आणि दुःखाचं चित्र उभं राहते, त्याला गणेश यांनी आपल्या जिद्दीने एक वेगळी ओळख दिलेली होती. ऊस तोडणीच्या कामातही आनंद कसा शोधायचा हे त्यांनी आपल्या रील्सच्या माध्यमातून जगाला शिकवलेले होते. लातूरच्या एका साखर कारखान्यावर दोन दिवसांपूर्वी नेहमीप्रमाणे कामाची लगबग सुरू होती. गणेश आणि त्यांची पत्नी अश्विनी ऊसाने भरलेली गाडी घेऊन तिथे पोहोचलेले होते. कारखान्यावर वजनासाठी लांबच लांब रांगा लागलेल्या होत्या. आपला नंबर येईपर्यंत फावल्या वेळेत काहीतरी करावं म्हणून अश्विनी यांनी आपल्या मोबाईलवरून फेसबुक लाईव्ह सुरू केलं. त्यांना कुठे माहीत होतं की हे त्यांच्या आयुष्यातील शेवटचं लाईव्ह ठरणार आहे. प्रेक्षकांशी संवाद साधताना त्या सांगत होत्या की इथे गाडी लवकर रिकामी होत नाही, खूप वेळ थांबावं लागतंय. गाडी वेळेत रिकामी झाली नाही तर दंड बसतो. त्यांचं बोलणं सुरू होतं आणि दुसरीकडे मृत्यू दबा धरून बसलेला होता. अपघाताचा तो क्षण इतका भीषण होता की काळजाचा ठोका चुकल्याशिवाय राहत नाही. अश्विनी कॅमेऱ्यासमोर बोलत असतानाच गणेश ट्रॅक्टरच्या ट्रॉलीच्या सावलीत बसून फळ खात होते. कदाचित प्रवासाचा आणि कामाचा थकवा दूर करण्यासाठी ते क्षणभर तिथे विसावले होते. मात्र शेजारी उभा असलेला एक ट्रॅक्टर अचानक अनियंत्रित झाला आणि संपूर्ण ट्रॉली गणेश यांच्या अंगावर उलटली. अश्विनी यांच्या मागे उभं असलेले हे कष्टकरी जग एका क्षणात उद्ध्वस्त झालं. अश्विनी यांनी जेव्हा मागे वळून पाहिलं तेव्हा त्यांना फक्त ओरडण्याचा आवाज आणि ट्रॉली खाली दबलेला आपला संसार दिसला. त्यांच्या मुखातून निघालेली ती शेवटची किंकाळी आजही अनेकांच्या कानात घुमते. गणेश डोंगरे यांची सोशल मीडियावरील लोकप्रियता काही साधी नव्हती. ऊसतोड मजूर असून देखील त्यांनी आपल्या राहणीमानाचा किंवा कामाची कधीही लाज बाळगलेली नव्हती. उलट आम्ही कष्टकरी आहोत आणि कष्टावरच आमचा स्वाभिमान आहे हे त्यांनी जगाला दाखवून दिलं. त्यांच्या व्हिडिओमध्ये अनेकदा त्यांच्या तीन मुली आणि पत्नी असायची. मजूर वर्गाचे प्रश्न, त्यांची सुखदुःख आणि ऊसतोडणीच्या फडावरचं आयुष्य हे अत्यंत साध्या भाषेत मांडायचे. म्हणूनच सामान्य माणसांना ते आपल्यातलेच एक वाटायचे.
पण नियतीला कदाचित हे सुख मान्य नव्हतं आणि एका क्षणात हे हसतं खेळतं कुटुंब रस्त्यावर आलं. या अपघातानंतर साखर कारखान्यांच्या नियोजनावर आता मोठे प्रश्नचिन्ह उपस्थित झालेले आहे. साखर कारखान्यांच्या आवारात रस्त्यांची मोठी दुरावस्था झालेली असते. चिखल, खड्डे आणि वाहनांची अस्ताव्यस्त गर्दी यामुळे ऊसतोड मजुरांच्या जीवाला नेहमीच धोका असतो. गणेश डोंगरे यांचा बळी हा केवळ अपघात नाही, तर तो कारखान्याच्या ढिसाळ नियोजनाचा परिणाम असल्याचा आरोप आता त्यांचे नातेवाईक आणि बीडमधील नागरिक करत आहेत. जर तिथे रस्ते व्यवस्थित असते किंवा ट्रॅक्टर उभे करण्याची जागा सुरक्षित असती तर कदाचित आज गणेश आपल्या मुलींसोबत जिवंत असते. गणेश यांच्या पश्चात त्यांच्या घरात आता कमवणार कोणीही उरलेले नाही. तीन लहान मुलींना अद्याप हे सुद्धा माहित नाही की त्यांचे वडील आता कधीच परत येणार नाहीत. ज्या बापाने आपल्या मुलींच्या भविष्यासाठी ऊस तोडणीचं खडतर काम स्वीकारलं, तोच बाप आज त्यांना पोरकं करून गेलेला आहे. वृद्ध आई वडिलांचा आधार तुटलेला आहे. सोशल मीडियावर ज्या अश्विनी आपल्या पतीसोबत आनंदाने व्हिडिओ बनवायच्या त्या आज धाय मोकलून रडत आहेत. महाराष्ट्रातील घराघरात पोहोचलेल्या या जोडीचा असा करुण अंत होईल याची कल्पना देखील कुणी केली नसेल. गणेश डोंगरे ज्या कारखान्यावर ऊस घेऊन गेलेले होते तो कारखाना राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी संबंधित असल्याच्या चर्चा आहेत. त्यामुळे आता संपूर्ण बीड जिल्हा आणि सोशल मीडियावरून एकच मागणी जोर धरत आहे, ती म्हणजे अजितदादांनी या गरीब कुटुंबाची जबाबदारी स्वीकारावी. गणेश हे केवळ एक मजूर नव्हते, तर ते महाराष्ट्राच्या कष्टकरी वर्गाचा आवाज होते. त्यांच्या कुटुंबाला किमान पंचवीस लाख रुपयांची आर्थिक मदत कारखान्याने करावी. त्याचबरोबर मुलींच्या शिक्षणाचा खर्च आणि अजित पवारांनी उचलावा आणि त्यांना राहण्यासाठी हक्काचं घर बांधून द्यावं, अशी विनंती सर्व स्तरातून केली जात आहे. सोशल मीडियावर आज गणेश डोंगरे यांच्या निधनानंतर हजारो लोकांनी त्यांना श्रद्धांजली वाहिलेली आहे. अनेक युट्यूबर्स आणि रील स्टार्सने देखील त्यांच्या कुटुंबाला मदत करण्यासाठी आवाहन केलेले आहे. पण खरं दुःख हे आहे की एका होतकरू तरुणाला अशा प्रकारे आपला जीव गमवावा लागला. ऊसतोड मजुरांचे आयुष्य हे नेहमीच टांगणीला लागलेले असते. कधी वाटेत अपघात तर कधी कारखान्यावर अशा प्रकारच्या दुर्दैवी घटना. गणेश यांच्या मृत्यूने या मजुरांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आणलेला आहे. प्रत्येक वेळी अपघात झाल्यावर चर्चा होते, पण परिस्थिती कधी सुधारणार हाच खरा सवाल आहे. गणेश डोंगरे यांच्या त्या शेवटच्या फेसबुक लाईव्हचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. लोक तो व्हिडिओ पाहून हळहळत आहेत. एका बाजूला जीवन सुरू होतं आणि दुसऱ्या बाजूला मात्र मृत्यूने झडप घातली. हे दृश्य पाहून मानवी आयुष्याची क्षणभंगुरता लक्षात येते. गणेश यांनी आपल्या कामातून एक संदेश दिला होता की परिस्थिती कशीही असो, चेहऱ्यावर हसू ठेवा. पण आज त्यांच्या जाण्याने लाखो लोकांच्या डोळ्यात पाणी आलं आहे. त्यांच्या त्या तीन मुलींचं भविष्य आता अंधारात आहे. जर त्यांना वेळेत मदत मिळाली नाही तर हे कुटुंब पूर्णपणे कोलमडून पडेल. बीड जिल्ह्यासाठी हा मोठा धक्का आहे. ऊसतोड मजुरांची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या जिल्ह्यातून दरवर्षी लाखो लोक पोटाची खळगी भरण्यासाठी बाहेर पडतात. गणेश डोंगरे हे त्या लाखो मजुरांचे प्रतिनिधी होते.
त्यांनी सोशल मीडियाचा वापर करून मजुरांचे जगणे जगा जगासमोर आणलेले होते. त्यांच्या निधनाने एका मोठ्या संघर्षाचा अंत झालेला आहे. आता केवळ आश्वासने नकोत, तर ठोस कृतीची गरज आहे. साखर कारखाना प्रशासनाने आणि सरकारने या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेऊन दोषींवर कडक कारवाई करावी आणि पीडित कुटुंबाला न्याय द्यावा, हीच आजची भावना आहे. अपघातानंतरच्या त्या काही मिनिटात साखर कारखान्यावर मोठी पळापळ झाली होती. उपस्थित मजुरांनी गणेश यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण ट्रॉलीचे वजन इतके होते की गणेश यांचा जागीच प्राण गेला. अश्विनी यांचा आक्रोश पाहून तिथल्या प्रत्येक मजुरांचे डोळे पाणावलेले होते. माझा संसार उघड्यावर पडला, आता मी कुणाच्या जोरावर जगू, असा प्रश्न विचारणाऱ्या अश्विनीला उत्तर द्यायला कोणाकडेच शब्द नव्हते. रील्सच्या दुनियेतला हा राजा आपल्या राणीला आणि आणि तीन राजकन्यांना सोडून अनंतात विलीन झालेला आहे. आज सोशल मीडियावर लोक म्हणत आहेत की गणेश दादा, तुमचे रील्स आता पुन्हा दिसणार नाही, पण तुमची ती जिद्द नेहमी आठवणीत राहील. ऊस तोडणीच्या कामाला ग्लॅमर्स मिळवून देणारा हा अवलिया आज शांत झालेला आहे. पण या घटनेतून एक धडा घेण्याची गरज आहे. साखर कारखान्यांनी मजुरांच्या सुरक्षेसाठी कडक नियम बनवायला हवे. प्रत्येक वर्षी अनेक मजूर अशा अपघातात आपले प्राण गमावतात, पण त्यांच्याकडे कोणाचे लक्ष नसते. गणेश डोंगरे प्रसिद्ध होते म्हणून आज ही चर्चा तरी झाली होती, पण सामान्य मजुरांचे काय, हा प्रश्न अनुत्तरितच आहे. प्रसिद्धीच्या शिखरावर असताना आणि गरिबीशी लढत असताना काळाने असा घाला घालावा हे दुर्दैवच. गणेश डोंगरे यांच्या शेवटच्या क्षणाची ती झलक महाराष्ट्राला आयुष्यभर चटका लावून जाईल. पत्नीच्या फेसबुक लाईव्हमध्ये पतीचा मृत्यू दिसणे यापेक्षा भयानक शोकांतिका दुसरी कोणतीच असू शकत नाही. या घटनेने संपूर्ण ऊसतोड कामगार वर्ग सुन्न झालेला आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, कारखाना मदत करेल का? अजित दादा मुलींच्या शिक्षणाची जबाबदारी स्वीकारणार का? आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि आपल्या Public Katta या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.